भाजपच्या लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर झाली आणि भाजपने जाहीर केलेल्या दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील वीस जागेवर उमेदवारांची घोषणा करण्यात आली. यामध्ये भाजपने पुन्हा धक्कातंत्राचा वापर केल्याचं पाहायला मिळालं. पुण्यातून मुरलीधर मोहोळ तर रावेरमधून रक्षा खडसे यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली. त्याचबरोबर बीडमधून पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली गेली, तर सुधीर मुनगंटीवार चंद्रपूरमधून, नितीन गडकरी नागपूरमधून, तर रावसाहेब दानवे जालन्यातून भाजपचा किल्ला लढवतील असं स्पष्ट झालं. त्यात बीड जिल्ह्याने आतापर्यंत वेगवेगळ्या समाजाचे खासदार निवडून दिलेत, कारण बीड जिल्हा विकासाच्या दृष्टीने मतदान करत असतो असं म्हणतात. त्यात भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे यांची मुलगी पंकजा मुंडे यांच्या विरोधात Sharad Pawar गट कोणाला उमेदवारी देणार याची उत्सुकता होती आणि पंकजा मुंडेंच्या विरोधात बीड निवडणूक मैदानात उतरले ते Sharad Pawar गटाचे बजरंग सोनवणे आणि वंचितचे अशोक हिंगे. त्यामुळे आता बीडमध्ये मुंडे विरुद्ध सोनवणे विरुद्ध हिंगे अशी तिरंगी लढत होणार असून या लढतीत कुणाची सरशी होणार, बीड मतदारसंघात कोण विजयाचा गुलाल उधळणार हे बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा. गेल्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता. त्यानंतर पंकजा मुंडे यांना राष्ट्रीय राजकारणात स्थान मिळालं. मात्र पंकजा मुंडे या खुश नसल्याच्या चर्चा होत्या. त्यात भाजप माझा आहे पण मी भाजपची नाहीये या पंकजा मुंडेंच्या विधानाने या चर्चा जोर धरत होत्या. तर दुसरीकडे विधानसभेसाठी dhananjay munde परळीतून, बीड लोकसभेसाठी डॉक्टर प्रीतम मुंडे, तर शेवगाव पाथर्डीतून पंकजा मुंडे असा हा अलिखित करार असल्याची चर्चा सुरू होती. मात्र पंकजा मुंडे यांना बीडमधून लोकसभेची उमेदवारी दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. भाजपाकडून खासदार राहिलेल्या डॉक्टर प्रीतम मुंडे यांना आता तिसऱ्यांदा भाजप लोकसभेच्या रणांगणात उतरवणार की पंकजा मुंडे यांना भाजप दिल्लीला पाठवणार याची चर्चा बीडमधून सुरू होती. मात्र भाजपने जाहीर केलेल्या दुसऱ्या यादीनंतर मराठवाड्याचं चित्र एकंदरीत स्पष्ट झालं. त्यात पंकजा मुंडे दोन हजार नऊ पासून म्हणजेच या बावीस तेवीस वर्ष राजकारणात काम करत असल्याने त्यांचा बीड मतदारसंघावर चांगलाच होल्ड आहे. पंकजा मुंडेंनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम केलेलं असल्याने त्यांचा प्रत्येक छोट्या मोठ्या गावाशी, प्रत्येक जाती धर्माशी एक वेगळा कनेक्ट तयार झालाय आणि याचाच फायदा आता लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना होणार आहे. तर बीडमधून दिवंगत मराठा नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनाही Sharad Pawar यांच्याकडे बीड मतदारसंघासाठी उमेदवारीची मागणी केली होती, पण त्यांना उमेदवारी न देता राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्या बजरंग सोनवणे यांचं नाव घोषित करण्यात आलं. dhananjay munde यांचे निकटवर्तीय मानले जाणारे बजरंग सोनवणे यांनी काही दिवसांपूर्वीच अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देत Sharad Pawar गटात प्रवेश केला.
तसेच दोन हजार एकोणावीस मध्ये बजरंग सोनवणे यांनी प्रीतम मुंडेंविरोधात निवडणूक लढवली होती आणि प्रीतम मुंडे यांनी बजरंग सोनवणे यांचा एक लाख अडुसष्ट हजार मतांनी पराभव केला होता. पण आता बजरंग सोनवणे हे पंकजा यांच्यासमोर किती मोठं आव्हान निर्माण करणार हा प्रश्नच आहे. तर बीडमध्ये भाजपच्या पंकजा मुंडेंना वंचितचे अशोक हिंगे पाटील, Sharad Pawar गटाचे बजरंग सोनवणे आता लढत देणार असून महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज नाव ते भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे. गोपीनाथ मुंडेंनी महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचा पाया भक्कम केला. प्रमोद महाजनांच्या सोबत त्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढलाय. आज महाराष्ट्रात भारतीय जनतेचा जो वटवृक्ष वाढलाय त्याचं श्रेय हे निर्विवादपणे गोपीनाथ मुंडेंनाच जातं. राज्यातल्या वंचित आणि रंजल्या गांजल्या समाजासाठी ज्या काही लोकांनी आपलं आयुष्य वेचलं त्यामध्ये गोपीनाथ मुंडे यांचं नाव अग्रक्रमावर येतं. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर त्यांची मुलगी म्हणून पंकजा मुंडेंना मोठ्या प्रमाणात सहानुभूती मिळताना दिसतीये. त्यातच आता अजित पवारांची राष्ट्रवादी देखील भाजप सोबत असल्याने पंकजा मुंडे यांचे भाऊ राष्ट्रवादी नेते आणि कृषी मंत्री dhananjay munde यांचा मोठा पाठिंबा पंकजा मुंडेंना मिळत असल्याने त्यात dhananjay munde हे पंकजा मुंडेंसाठी पूर्ण ताकद पणाला लावताना दिसतात. त्यातच आता पंकजा मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच पंकजा मुंडे बीडमध्ये गेल्या होत्या. बीडमध्ये त्यांचं जंगी स्वागत झालं. यावेळी गोपीनाथ गडावर पंकजा मुंडे यांच्यासोबत पालकमंत्री dhananjay munde, प्रीतम मुंडे उपस्थित होते. त्यात dhananjay munde आता पंकजा मुंडेंसाठी पूर्ण तयारीनिशी मैदानात उतरले असून dhananjay munde यांनी बीडच्या प्रचार सभेत मी भाऊ म्हणून भीक मागतो, ताईच्या झोळीत मतं टाका असं वक्तव्य केल्याने dhananjay munde हे पंकजा मुंडेंच्या पाठीमागे किती खंबीर उभे असल्याची कल्पना येते. त्यातच भाजप, अजित पवार गट, शिंदे गट यांची मोठी ताकद पंकजा मुंडेंसाठी लावली जाणार आहे. त्यामुळे बीडची लढत ही पंकजा मुंडेंना सहजच विजयी करू शकते अशी चर्चा आहे. कारण पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध निवडणूक मैदानात उतरलेले बजरंग सोनवणे यांनी जिल्हा परिषदेचे सभापती म्हणून काम केलंय. यासह कारखानदारीमध्ये देखील त्यांचं नाव आहे. पण या तुलनेत पंकजा मुंडे यांना राजकारणाचा अनुभव देखील दांडगा आहे. त्याचबरोबर गोपीनाथ मुंडेंचा वारसा, महिला नेतृत्व, मराठवाड्याच्या राजकारणावरची पकड आणि बीडमधल्या सहा पैकी सहा विधानसभा मतदारसंघावर पंकजा मुंडेंचं वर्चस्व हे असल्याने पंकजा मुंडेंच्या विजयाचा मार्ग हा सुखर दिसतो. हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.